राम राम मंडळी, नमस्कार मंडळी. युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडीशी बोध घेण्यासारखी घटना बघायची आणि अशा घटना आपल्या बाबतीत घडू नये ह्याच्या बाबतीत काळजी घेतली ना, बस आपला एपिसोड सांगितल्याचा आपल्याला पावन झाला म्हणायचा. नारळ कसा पावन होतो तसा. हैदराबादमधली घटना आहे. हैदराबादमध्ये माझं ते बालाजीला आणि 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी साधारण जाण्याचा योग आला. आपल्याला हैदराबाद तर लय गाण्याड वाटलं बा. अहो त्या रस्त्याच्या जागजागी कचऱ्याचं ढीग आणि नाला बी असं सगळं वास येतोय, असं आंबूस कुबाट वास ते हैदराबादमध्ये. आणि असं लय गाण्याड सिटी, तिथं रेल्वे स्टेशन हे ते. हैदराबाद बँगलोर जितकं सुंदर आहे, छान आहे, तसं हैदराबाद नाही. आणि झाडांची कमतरता, नुसती सिमेंटची जंगलन, मारणाचं कचकून ऊन पडल्यावर ना नको नको होतं, अंगाची लाय लाय होते. हैदराबाद आपल्याला पटलं नाही. त्या हैदराबादमध्ये 8 किलोमीटरवर तिथून घडलेली घटना आहे. सईदा फातिमा नावाची जी महिला आहे, आता तुम्ही ते ह्याच्यामध्ये पाहताय थंबनेलमध्ये, ही सईदा फातिमा आणि तिचा जो नवरा आहे सय्यद कादरी. हा सय्यद कादरी त्या सईदाला हैदराबादमध्ये राहत असताना 3.5-4 वर्ष लग्नाला झाली. पहिल्यांदा 12 महिने नवरा जरा व्यवस्थित राहिला, पण नंतर त्यांनी त्याचं रंगरूप दाखवायला सुरुवात केली. व्हायचं काय, त्यांना काय पोरबाळ 4 वर्षात झालं नाही काहीच. थोडं दवाखाना करून बघितला, थोडं आयुर्वेदिक करून बघितलं, पण त्यांना काय मूल राहीना. आता हा जो सय्यद कादरी हा पैशावाला माणूस, त्याचं कारण सांगतो. याची 6 एकर जमीन होती, त्या जमिनीमध्ये म्हशींचा गोठा होता. म्हशी आणणं, नेणं, विकणं किंवा तपासून आणणं, गाभण आणणं, वेल झाल्या विकणं, बिहारचे किंवा त्या ह्याचे झारखंडचे काही कामगार त्यांनी ठेवले होते, ते सगळं बघायचे हँडल. त्या म्हशी धंद्यात तो चांगला पैसे पाळून होता. पण मनातून दुःखी का होता की मित्रांच्यात बसला दारू प्यायला कुठं किंवा कुठं काय समाजात एखाद्या कार्यक्रमात गेला तर लोक त्याला आवर्जून उतरायचे, काय पोरबाळ झालं का नाही त्याला. आणि कसं असतं, लोक बोलतात म्हणजे ह्याचं मन असं खायचं की लोकांच्या बोलण्याचा अर्थ वेगळा असतो. म्हणजे लोकांना काय म्हणायचं असतं की मूल होत नाही म्हणजे एक तर ह्या बाबात दोष असला पाहिजे, नाही तर बाईत दोष असला पाहिजे. लोकांची मानसिकता बघा. आणि त्यांच्या नजरा याला जाणवतं की वा आईला लोक आपल्याला काय तृतीयपंथी समजतात, काय लोक आपल्याला काय हा बुळगा आहे का, हांडगा आहे का, काय छक्का आहे का, किंवा अशा प्रकारचं काय समाज का. ही मानसिकता त्या माणसाच्या मनात जर घर केली ना, तो माणूस समाजापासून लांब जातो, ध्यानात ठेवा. कट होतो तो, कट होतो. म्हणजे ती त्याला त्या समाजाचा त्रास व्हायला लागतो, समाजाची दग, त्यांचं बोलणं असं चिमटं काढून त्याला सहन होत नाही. अशा प्रकारे हा सय्यद कादरी. आणि मग तसा त्याला टेन्शन आलं की ते बायकोला येऊन घरी मारहाण कर, शिवे दे, तुला मूल होत नाही, असं नाही तसं नाही, असं त्यांचा घरप्रपंच चालला होता.
ती बाई सईदा तिच्या आईला फोन करायची, तिथं दुःख आहे ती सांगायची. आता बाईच्या जातीत कसं असतं की असं करतो, असं म्हणतो, असं मारहाण केलं मला ही ती, तर आई सांत्वन करायची, म्हणायची त्याचं बी बरोबर आहे, ती म्हणते बरोबर मी माझ्या हातात आहे का मूल होणं किंवा ही अशा प्रकारे ती माया एक मुलगी आपल्या आईला दुःख सांगायची. म्हणली तू काय घर सोडू नको, तुझं घर सोडल्यानंतर तुझं हाल होतीन पुढच्या काळात, आणि हा काय लगेच दुसरी करीन तिसरी करीन, मग नांदायची बिचारी. अशा स्वरूपाने ह्यांचं दिवस चाललेला असताना त्याला मुंबईचे ठाणे तिथून एका मुस्लिम व्यक्तीचा फोन आला सय्यद कादरीला. कारण तो माणूस रशीद सईद असं त्याचं नाव होतं. त्या रशीदचा फोन आला आणि त्याने सांगितलं की मला माझ्याकडे थोडा पैसा आहे इथं आणि मला ते इन्व्हेस्ट करायचं आहे, मला गुंतवणूक करायची. आता हा जो सय्यद कादरी आहे ह्याच्या मनात थोडं पाप आलं. बघा पाप लय वाईट, की माझ्या म्हशीच्या धंद्यात कर, मी तुझ्या म्हणलं किती पैसे करायचे, म्हणलं 20 लाख आहेत. बरं, त्या रशीदनी 20 लाख रुपये त्याला हैदराबादमध्ये घरी आणून दिलं. महाराज म्हणला तुला 2 वर्षात दुप्पट करून देतो मी. त्यांनी त्या म्हशीच्या ह्याच्यात गुंतवतो, त्याच्या 20 लाखाचं 50 लाख होत्यानं, त्याचं 20 माघारी देईन, 40 माघारी देईन, मला 10 लाख लागत्यान. काय त्याला वाट त्याला सांगितलं माहिती आहे त्यांच्या त्यांचा व्यवहार. <coughs> पण हे पैसे दिल्यानंतर त्याची डायरेक्ट बोली भाषा बदलली सय्यद कादरीची. फोन नीट घ्याय ना, काय नीट घ्याय ना. अरे म्हणलं पैसे देतोय का नाही आपलं. त्याने त्याचं पैसे कादरीने दडापलं. दडापलं म्हणजे मागून फोनच बदलला, नंतर सिमच बदलून टाकलं. ते आलं बा परत, म्हणला म्हणला तुझ्या पैसे लावले होते मी धंद्यात, मला लॉस झाला आणि त्यामुळे तुझं काय पैसे मी देऊ शकत नाही, माझ्याकडे दवा येते आणि तवा देते. ही वैतागलं रशीद, मला असं नाही चालणार, माझे पैसे दे मला, नाही तर मला कसं वसूल करायचं मला माहिती, मला मला धमकी देतो का काय तू, करून दाखव वसूल चल. म्हणलं बघतो माझ्या. 10-15 दिवस गेले. आता जो माणूस 20 लाख गुंतवणूक करतो ते म्हणणं अजून लाख 2 लाख खर्च झाला तरी हरकत नाही. हैदराबादमध्येच राहिला लॉज घेऊन, तो साईडला सभोवताली कोण गुन्हेगार मिळतात का, छपरी टपरी बाहेर सुटलेली अमकी तमकी बघितली. आता प्रत्येक शहरात गुन्हेगार आहेतच, त्यातले 2 गुन्हेगार गावले, ते पण ते मुस्लिम समाजाचेच. त्यांना म्हणलं बघा तुम्हाला दोघाला मी 1-1 लाख रुपये देतो, माझे 20 लाख वसूल करायचे त्याच्याकडून, आणि नाही दिले ना त्याला टपकवायचा म्हणला. ती तयार झाली ना काही गेली. आता तारीख 29 नोव्हेंबर 2023 हा दिवस उजाडला. दुपारी 1:30च्या आसपास त्यांनी आधी रेकी केली. रेकीमध्ये ते जे त्या ठिकाणी राहायच्या फ्लॅटमध्ये, त्या फ्लॅटच्या बाहेर रोड होता, रोडला ते चकरा मारल्या त्यांनी, कोण असतं कोण नसतं.
त्याची बायको बाजारची पिशवी घेऊन ते बुरखा बिरखा घालून जी सईदा होती ती जाताना दिसली त्यांना. आयला म्हणले बायको बाहेर गेली, पोर बिरं काय यांना नाहीत, आता ह्यो असला पाहिजे सय्यद कादरी. शिरले आतमध्ये बांगल्यात. सय्यद कादरीला गेला, यांनी दोघांनी सतूर बितूर काढले, तिघ जण टोटल. रशीद म्हणला खलास करून टाकीन, तू माझे पैसे दे. रशीदची अपेक्षा अशी होती की दमदाटी केल्यावर किंवा ताकद सगळीच, पण ह्यांनी जर 20 लाख दिले, मी म्हणतो 5 लाख सोडून 15 लाख जरी दिले तरी जख मारून तिकडं चला आपलं घरी. ही ते डोक्यात होतं, म्हणजे त्याला काय त्याला खून करायचं का डोक्यात नव्हतं. आणि एवढी हत्यारं पार याची हागायची मुताची बंद व्हायला पाहिजे. हत्यारं बंद, पुढचे मृत्यू समोर उभा असताना सुद्धा शो जो कादरी आहे तो पैसे घ्यायचं नाव काढा ना. मानला AK-47 आहे मेरे पास, अति अवघड आहे त्यांचं काम. आणि तू म्हणजे तू त्यांना जोर फाडदम द्यायला द्यायला बघा, ज्याचं भरलंय ना ते कसं बी जातंय. द्यायला लागल्यावर शिवाय लागलं, मला तुला रुपये देत नाही न काय करायचे करून घेईन दुनियांदारीन. यांनी त्या बाकाच्या दोन पंटरला ऑर्डर सोडली की काय काचकावला ना तिथंच तो खलास. त्याच्याच बेडरूमच्या खाली ती एक बेड असा असतं की त्याला ड्रावर असतो, अख्खा वर त्यात माणूस अख्खा बसावला, परत रिटून दिला. ते तर ही आतच बसले कडी लावून, वाट बघत होते बायकोची. त्यांच्या डोक्यात काय होतं त्या रशीदच्या, की ही रक्कम हाय अशी सुटकेस बिटकेस घरात कुठतरी ठेवली असन आणि ती घ्यायची आणि आपलं निघून जायचं. ते बायकोला बायको येण्याची वाट बघत बसले. तोपर्यंत त्यांनी घरात सगळी कपाटं बिपाटं सगळी तोडून फोडून सगळं चेक केलं. त्यांना 2-4 तोळे सोने सापडलं नाही असं नाही. मग ते सोनं सोडून त्यांना काय पैसे कुठं गावणार, असे 10-5 हजार गावले असते किरकोळ, त्याचा काही विषय नाही. आणि म्हणलं नाही तर आली त्याची बायको. आता ही जी सईदा आहे तिला म्हणले की तुझा नवरा काय घरी नव्हता आम्ही आलो तेव्हा, कारण ती काय मारून आत बसत, तिला काय तपासच नाही. ती गारबाडली कोणी काय, तिला पण चाकू लावला. तू आमच्या बहिणीसारखी, तू तर आमचा काय हे नाही, संबंध नाही, आमचा व्यवहार आहे, याला मी 20 लाख दिले ते म्हणजे तुझ्या नवऱ्याला, तू फक्त ते 20 लाख घरात कुठं ठेवल्यात ते काढून मला दे. त्या आता सईदात म्हणजे तिला तिचा नवरा मारहाण करतो, म्हणले मीच मारहाण करतो रोज, मला तुमचं काय म्हणता हे कळा ना, आणि ती 20 लाख माहीत नाही मला, आणि ती घरात कुठं ठेवलेलं नाही, ती गयावया करायली. ह्याला वाटलं ही खोटं बोलते, पण तिने हात जोडून सांगायचे याला की खरंच मला माहीत नाही. ते बिचारी आतापर्यंत नवऱ्याचाच मार तर खातच होती, पण ह्या दोघांनी गळा दाबून तिची हत्या केली नंतर त्या 2 शूटरनी आणि रशीदनी हे केलं. त्या बाईला मारायला नव्हतं पाहिजे, त्या बाईला त्यांनी मारलं आणि ती सईदासुद्धा मृत्युमुखी पडलेली आहे. आणि ती बॉडी तिथंच सोडून तिच्या गळ्यात काय कानाबिनात असन त्यांनी वार फाडून घेतलं, म्हणले चला आता, आणि हे निघून गेले. आता एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी पेपरवाला येतो, दूधवाला येतो, कोणी बी येतात की दार थोडं मोकळं असल्यामुळं एकदा बघितलं ती बॉडी दिसली की त्यांनी लगेच कालवा गेले, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पोलीस बोलावलं, सगळे म्हणजे बॉड्या दोन्ही ताब्यात घेतल्या त्यांनी. त्यांचं ज्या नवऱ्याचं ज्या कादरीचं जे कॉल रेकॉर्डिंग आहे, CDR काढला, त्या CDR काढला. पोलीस अधिकारी इतके चाणाक्ष होते, हैदराबाद पोलिसांना त्या बाबतीत मानलं पाहिजे. त्यांनी CCTV footage check केलं तर त्या पिरियडमध्ये नेमके तिघं जण CCTVमध्ये दिसले रेकी करताना. हे कोण आहेत त्यांचे होड म्हणले एक तर काय ओळखू येत नाही, पण ही दोन आहेत बुवा, ही अमक्या अमक्या पेठेत राहते आता, म्हणजे कोणतरी कोणाला बघितलं असं. आणि हे एक तर त्यातला पोलीस स्टेशन हिस्ट्री शीटरमध्ये रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे म्हणले. बर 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 उचलले काय हे लगेच बार बिअरमध्ये गावच्या दारू पितानी यांना उचललं. संपूर्ण घटनेचा त्यांनी तपास केला परिपूर्ण. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौरशीत जो ठाण्याला पळून गेलता त्यालाही ताब्यात घेतला रेल्वेने. आता विषय असा आहे की ह्यांना जी काय सजा होईल कायद्यानुसार ती होईल. आणि ह्याच्यातून बोध एवढा घ्या की पैसे कोणाचे देणं घेणं एक तर नकोच, बँकाचा कर्ज काढायचा जरी असलं तरी काही टप्पे करून द्या का, पण एखादं तुटन इथपर्यंत काय ताणू नका, असं माझं स्पष्ट मत आहे. ह्यातून काय बोध घेण्यासारखं असलं एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.